नमस्कार. Karta शेतकरीच्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वेळेचं आपल्या सगळ्यांनाच महत्त्व जाणून घ्यायचं आहे, कारण म्हणलं जातं की वेळ कोणासाठी थांबत नाही, काळाच्या बरोबर माणसानं बदललं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सतत वारंवार ऐकण्यात येतात, पण आपण त्याच्यावर फारशी अंमलबजावणी करताना दिसत नाही. सोपं म्हणजे आपली कायम टायमिंगची वाटच लागलेली असते. गुरुजीनं सांगताना सांगता सांगितलं होतं ना की कधीकधी मिनटाचा फरक असतो, कधीकधी घंट्याचा असतो, तर कधीकधी दिवसाचा असतो. आपण नाही का एखाद्या वेळेस ऑनलाईन बुकिंग जर करायला बसलो तर आपल्याला किमान ते सर्व्हर सुरू व्हायच्या अगोदर एक मिनिट का होईना पण आपल्याला आधी रेडी राहावं लागतं. जर तुम्ही म्हणला दहा वाजता आहे का, दहा वाजता आपण बघू, तर एखाद्या वेळेस जर समजा तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, गेलं का सगळं मुसळ केरात, तर त्याच्यामुळे ते मिनिट असो घंटा असो त्याच्यावर आपलं नीट लक्ष राहिलं पाहिजे. मला ना हे गुरुजी टायमाचं ज्यावेळेस सांगत होते का त्यावेळेस सारखी आईची, ताईची आणि बायकोची, बायकोची मी उशिरा मुद्दाम म्हणलो, बायकोची आठवण म्हणलं की लगेच आपण जरा असं हे होतो. आईची आठवण यासाठी आली की आई ना रोज सकाळी रांगोळी काढते. कधी मग ती बत्तीस टिपक्याची असती, कधी अठ्ठावीस टिपक्याची असती. तिच्या तिच्या असा असा sir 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 हात चलतो. ती ज्यावेळेस टिपके देत असती का त्यावेळेस आपल्याला कळत बी नाही की ही काय चाललंय म्हणून. फक्त टिपके येत आणि ह्याच्यातून रांगोळ तयार होणार आहे एवढं नक्की. गुरुजी टिपके तसेच असतील पण रांगोळी वेगवेगळ्या आकाराची निर्माण होते.
हं. वा.
म्हणजे तिच्या डोक्यात अगोदर काहीतरी क्लिअर चित्र असणारच आहे, पण पाहणारा बाकीच्यांना कळत नाही.
हम्म.
पण तिचं जे काही टायमिंग आणि ते जे आहे ना ते खरंच कमाल आहे. मला ह्या वेळेमुळे ते आठवलं.
आठवलं ना, आणि खूप योग्य आठवलं.
हो.
खरं म्हणजे आपण सगळ्यांनी ना दिलेल्या वेळेमध्ये स्वतःला कसं आवरायचं, स्वतःला कसं सावरायचं हे जर शिकायचं असेल तर घरोघरच्या गृहिणीकडे पाहावं.
हो हो
तुझ्या आईकडे, ताईकडे, पत्नीकडे, सगळ्यांकडे पाहावं.
हो हो.
आता हे जे रांगोळीचं उदाहरण आहे ते किती छान आहे बघ. आपण गेल्या वेळेला शिकलो की जो दिलेला वेळ असतो त्याच्यामध्ये करायच्या कामांचा एक क्रम लावावा.
हो हो.
प्रत्येक गृहिणी तसा क्रम लावते. त्याच्यानंतर क्षमता वापरावी.
हं.
प्रत्येक गृहिणी क्षमता वापरतेच, अनुभवाची भर त्यात घालते आणि तिची प्रत्येक कृती हा सुद्धा एक अभ्यासच असतो.
हो हो.
आणि मग ती त्याच्यामध्ये भावना घालते, अनुरूप भावना घालते, त्यामुळे लय तयार होते, त्यामुळे ते गिअर्स चांगले बदलले जातात.
हो. हो.
आता रांगोळी ही कृती तुझी आई करते, कृती आहे ती.
हो. हो.
त्या कृतीसाठी एक रचना आवश्यक आहे.
बरोबर.
कृतीला इंग्रजीत म्हणतात टास्क.
हं.
रचना म्हणजे त्याचं स्ट्रक्चर, म्हणजे ठिप आराखडा.
म्हणजे आराखडा असं. हां.
पहिल्यांदा कृती असते, मग त्याचा आराखडा असतो.
हो.
त्या आराखड्यामध्ये ती टिंब रचली जातात आणि मग त्याच्यामध्ये दर दिवशी नव्याने काढली जाते ती रांगोळीची नक्षी.
हो. हं. हो, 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 हो.
त्याला म्हणतात डिझाईन.
हो. बरोबर.
Task, structure, design. कृती, आराखडा, नक्षी.
हो.
आपण जेव्हा नक्षीकाम असं म्हणतो तेव्हा त्याच्यामध्ये एक सौंदर्य असतं, त्याच्यामध्ये एक उत्स्फूर्तपणा असतो आणि अमुक एक ठिपक्याची रांगोळी म्हणजे नियोजन असतं.
हो. हो, हो. हो, हो, हो. हं. हो, हो.
रांगोळी म्हणजे नियोजन आणि उत्स्फूर्तता या दोघांचा संगम, जो आपल्याला रोज आपल्या दरवाजाच्या बाहेर पाहायला मिळू शकतो.
हो, हो, हो. हो, हो, हो.
हं?
हो. मग आणि कलात्मकता अशा सु उत्स्फूर्तता.
हां, उत्स्फूर्ततेतून येणारी असते ती कलात्मकता आणि नियोजनातून येते ती शिस्त.
कलात्मक. हो. हो, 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 हो.
बघा, नियोजनातून येते ती शिस्त आणि उत्स्फूर्ततेतून येते ती कलात्मकता.
शिस्त. बरोबर. हो, हो.
या दोन्ही गोष्टी एकत्र झाल्या की वेळ कारणी लागतो.
हो. हो, हो.
म्हणून आपल्याला जो कारणी लागणारा वेळ आहे ना, त्या शैलीला आपण म्हणतो की ही आहे माझी वेळेबरोबरची आणि वेळेची माझ्याबरोबरची दोस्ती.
वेळेबरोबर दोस्ती.
दोस्ती म्हणजे ज्यांचं समय नियोजन हे अशा लयीमध्ये चालतं त्याला म्हणायचं वेळेबरोबरची दोस्ती.
हो, हो. हो, हो. हो, हो, हो. दोस्ती.
हं?
बरोबर. हो.
आणि आता घड्याळाच्या काट्याकडे बघून आमच्या शहरामध्ये हं, अ, माझ्या ओळखीचे एक गृहस्थ मला सांगतात की अ, मंगल प्रभात नावाचा कार्यक्रम असायचा आकाशवाणीवर, हं, सहा वाजता भक्तिगीतांचा.
हो, हो. हो. हं, हं.
ते म्हणायचे की बरोबर त्या आकाशवाणीची ट्यून लागली पहिली की मी उठायचो.
हं. हो, हो. हो.
हां, पहिल्या गाण्याला दात घासायचो, मग दोन गाण्यांमध्ये चहा प्यायचो, मग तीन गाणी आंघोळीला.
बरोबर. बरोबर.
हं.
हो, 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 हो.
<chuckles> म्हणजे त्यां मंगल प्रभातचं त्यांनी अजून एक घड्याळ करून टाकलं होतं.
हो, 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 हो.
मी त्यांना विचारायचो, गाणी कधी ऐकता?
हो, हो, हो.
<chuckles> तो नाही नाही, तो कार्यक्रम संपतो, मी बाहेर पडतो.
<laughs> सर, अ, आमच्या गावाकडं पण ना, आता आई आणि ह्या सगळ्या आमच्या काकी हे ते काय म्हणायचे माहिती आहे का, की अल्ला झालता तेव्हा मी उठले होते.
ही जी आहे ना, हां. हं.
अल्ला म्हणजे जी अजान असते ना पहाटची, पहाटची त्यावेळेस काही हे नसायचं म्हणजे स्पीकर वगैरे नव्हते.
हां. बरोबर.
पण ती जी अजान झाली की तो आवाज गावात आला की तेच ते मीटर आहे गावाकडं आमच्या, की अल्ला झालता का?
हां, तुम्ही उठता.
त्यांना अजान-बिजान माहीत नाही ना, त्याला काय म्हणतात मग.
माहीत नाही. हां.
हां, अल्ला झाला त्यावेळेस मी उठले होते.
हां, पण ती तेथे कसं असतं, ती एक नैसर्गिक सवय असते.
हो, हो. सवय असते.
ती वेळेबरोबर दोस्ती असते.
हो. हो, हो.
पण मी जी या माझ्या मित्रांची सांगतो त्याला म्हणतात वेळेबरोबरची कुस्ती.
हो. अच्छा.
आणि आमच्या शहरी शहरी माणसांना तर सांगायलाच नको.
हो, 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 हो.
ते रोज कुस्ती खेळत असतात आणि ते गुणांवरती हरत किंवा जिंकत असतात. <chuckles> म्हणजे अ, स्वतःशीच किंवा स्वतःला चितपट करत असतात.
हो, स्वतःशीच. हं, हं.
<chuckles> कुस्तीमध्ये करतात तसे.
हो.
तेव्हा पहिली शैली आपली असते वेळेबरोबर दोस्ती.
दोस्तीची.
दुसरी असते ती असते वेळेबरोबर कुस्ती.
कुस्ती.
तिसरी असते ना, ती असते वेळेबरोबर मस्ती. हं.
बरोबर.
हां, म्हणजे सब कुछ मेरे हाथ में है. हं.
हां, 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 हां.
मैं डिसाईड करतो हं, कसा वेळ घालवायचा आहे ते.
हो, हो. कसा वेळ.
हां, म्हणजे कधी-कधी आपण असे मस्तीत असतो हां.
हो, हो.
हां, की मी माझ्या दिवसाचा राजा आहे, मी प्लॅन करतो.
हो, हो.
मस्तीमध्ये गेलो ना, हं, की मग गोष्टी तशा घडत नाहीत.
हं. बरोबर. सर, आयुष्याच्या टप्प्यावरही काही काही म्हणजे आपण जर पूर्ण आयुष्य म्हणून जर वेळ जर पाहिली तर अ, माणसाच्या आयुष्यात राहण्याचे पण काही एक टप्पे असतात ना, मग ती ते तशी मस्तीच म्हणायची का? म्हणजे लहानपणचं राहणं वेगळं असतं, तारुण्यात माणूस वेगळ्या पद्धतीनं राहतो.
काय असतं, वेळेबरोबर मस्ती माणूस केव्हा करतो ना, जेव्हा त्याच्यावरती जबाबदारी कमी असते किंवा त्याला जबाबदारीचं भान आलेलं नसतं, त्यावेळेला तो वेळेबरोबर मस्ती करत असतो.
हो, हो. नसतं. हो. मस्ती करतो. बरोबर. हो.
त्याला काही पडलेलं नसतं वेळेचं, बरोबर?
बरोबर. हो, हो.
त्यामुळे ती मस्ती असते. आणि चौथी शैली किंवा चौथी स्टाईल त्याला म्हणायचं वेळेबरोबरची सुस्ती. <chuckles> म्हणजे करायचंय बाबा, हां, पण करू, करू, करू.
करू, करू, करू.
हं, म्हणजे अरे बाबा हे सबमिट करायचंय ना, कधी करणार आहेस? सोमवारी करायचंय. आज तर शनिवार आहे.
हो.
हं, बघू ना तेव्हा.
हं.
हे जे बघू, बघू, बघू असतं ना, त्याला म्हणायचं सुस्ती.
हो, हो.
त्यामुळे वेळेबरोबरच्या ह्या चार शैली प्रत्येक माणसानं डोक्यात ठेवल्या पाहिजे.
हो, हो, हो.
आणि आपण आता सध्या कुठे आहोत? म्हणजे आपण दोस्तीवरती आहोत, कुस्तीवरती आहोत, मस्तीवरती आहोत का सुस्तीवरती आहोत?
हो, हो.
आणि आपल्या ध्येयासाठी आपल्याला कुठं जायचंय?
म्हणजे जसं आपल्याला आपण तिसऱ्या ट्रॅकवर असायला पाहिजे, तसं वेळेच्या संबंधित आपण दोस्तीमध्ये असायला पाहिजे का?
हो, आपण दोस्तीवरती असण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
हो.
पण मध्ये-मध्ये मस्ती, सुस्ती येणार.
हो.
हं, यात हां, याचं आपल्याला भान ठेवलं पाहिजे.
हां, हां. हो, हो. भान. हो, हो.
हं, आणि त्याचं भान असेल ना, तर गिअर बदलता आला पाहिजे.
मग तो गिअर बदलता आला पाहिजे. हां, हां.
म्हणजेच माणसाला ना जशी कार्यमग्नता आवश्यक आहे ना, हं, तशी माणसाला विश्रांती पण आवश्यक आहे.
हो, हो, हो.
आणि जशी विश्रांती आवश्यक आहे ना, तशी कधी-कधी ना आळसाची सुद्धा आवश्यकता आहे.
सर, आम्ही आधीच लय आळशी आहे बरं का आमचे.
<chuckles> मी जो म्हणतोय ना आळस, तो आखणी केलेला आळस आहे.
<laughs> अच्छा, हां, ठरवून आणलेला आळस.
हां, कारण नाहीतर माणूस हा पूर्णपणे निश्चिंत हा विश्रांतीच्या वेळी पण नसतो.
म्हणून बघा, कार्यमग्नता ही एक आहे की माणूस त्याचा वेळ पूर्णपणे वापरतोय.
बरोबर. हो.
इंग्रजीतला शब्द आहे एनग्रॉस्ड, म्हणजे तो त्याच्यामध्ये गढून गेलेला आहे.
हो.
हं? पण गढून जात असताना सुद्धा मध्ये मध्ये त्याने उसंत घेतली पाहिजे.
हां, म्हणजे चार्ज झालं पाहिजे का स्वतः?
हां, तर चार्जसाठी ना थोडा रिचार्ज मी झालोय, डिस्चार्ज झालोय, आता रिचार्जची गरज आहे.
हो हो.
हं, तर थोडासा रिचार्ज घेणं, त्याला म्हणतो उसंत देणं, उसंत घेणं.
हो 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 हो.
हं?
हां, हो हो.
म्हणजे बघ की मी जेव्हा दवाखान्यात असतो ना आणि मी जेव्हा माझ्या रुग्णमित्रांबरोबर बोलत असतो, तर माझा एक पेशंट जातो आणि दुसरा पेशंट येतो, याच्यामध्ये मला जी मिळते ना तिला म्हणायचं उसंत.
हो हो. उसंत मिळाली. आत्ताच तर कुठं उसंत मिळाली आपण जे म्हणतो.
ते उसंत मिळते ना तिचा वापर करून घेणं, की त्यावेळेला ना आधीचं जे झालेलं असतं त्याला बाजूला नेणं आणि आता नवीन जे येणार आहे त्याला आत घेणं.
हं, हं. हं.
हं?
बरोबर.
आणि जशी आपण स्वतःला उसंत देतो तशी इतरांना सुद्धा मध्ये मध्ये उसंत देणं.
हो.
आपण म्हणतो ना, खूप काम करणाऱ्या एखाद्या माणसाला ते जरा बस हा, तर चहा पी, ती आपण काय करतो, उसंत देतो, घेतो.
बस. हो. हो. देतो देतो.
हां, हे सुद्धा फार महत्वाचं आहे टाइम मॅनेजमेंटमध्ये.
हो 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 हो.
त्याच्यानंतर एक क्षणभर विश्रांती, म्हणजे त्या उसंतपेक्षा थोडी जास्त कार्यमग्नतेच्या मधून मध्ये मध्ये थोडा वेळ विश्रांती घेणं, हं, म्हणजे त्याच्यासाठी काही वेळ वापरणं.
बरोबर बरोबर.
म्हणजे कदाचित काही जण असतात बघ की ते म्हणतात की मध्ये मध्ये ना आता मी जरा चहा पितो पाच मिनिटं, पण मला ना डिस्टर्ब करू नका, शांत बसू द्या.
आम्हाला शांत बस. बरोबर
ती सुद्धा पेरली पाहिजे, उसंत पेरली पाहिजे, क्षणभर विश्रांती पेरली पाहिजे.
बरोबर बरोबर.
मग जी आहे ती पुरेशी विश्रांती जी आपल्याला मिळते, झोपेमध्ये मिळते.
तीच आपण झोपेतच घेतो.
हां, काही आपण छंद आपले जे असतात त्यांच्यामधूनही आपल्याला विश्रांती मिळते.
हो हो हो.
आणि या सगळ्याच्या पलीकडे असतो तो आखलेला आळस.
हं.
आखलेला आळस म्हणजे आपण त्या दिवशी
हं.
जी आपली ठरीव चाकोरी आहे त्या चाकोरीला अजिबात मानणार नाही.
हो हो. हो हो.
त्या दिवशी मी चाकोरीचा गुलाम नाही, मी काही नाही करणार.
मी काहीच करणार नाही त्या दिवशी. हो हो हो.
का म्हणून मी प्रत्येक वेळी सगळ्या गोष्टी करायच्या आणि मीच का करायच्या?
हो, मीच का करायचं? हां.
तर ना तो एक हक्काचा आळसाचा वेळ प्रत्येकानं स्वतःला द्यायचा, पण तो आखून द्यायचा.
हो. आखून द्यायचा. हां, त्याचं भान किती वेळ द्यायचा आहे.
हां हां, किती वेळ द्यायचा हे ठरवायचं.
हो हो.
हं, म्हणजे आता उसंत, क्षणभर विश्रांती, पुरेशी विश्रांती आणि आळस या चार टप्प्यांमध्ये माणसाला विश्रांती घेता येते.
हो हो हो.
आणि हे जर योग्य वेळी माणसाने केलं तर माणूस योग्य पद्धतीने कार्यमग्न सुद्धा राहू शकतो.
बरोबर
म्हणजे आपल्याला काय लक्षात घेतलं पाहिजे की कार्यमग्न राहायचं असेल तर आपल्याला वेळ, आपण म्हणू ना वेळ आणि काळ, गेल्या वेळी म्हणालो तो वेळ आहे घड्याळातला.
हो हो
तर आता गंमत बघ, वेळ आहे ना, तर आपण असं म्हणालो की हा वेळ आहे तो या ॲक्सिसवर आहे असा, हा त्याला ही डायरेक्शन देऊ आपण की हा वेळ आहे, हां, आणि तो इथून इथं चाललाय, ही ह्या डायरेक्शनने हा वेळ चाललाय, आणि त्याच्यावरती आपण हे वेळेचे असे मार्क्स करूया.
हं. हो हो हं.
आणि आता माणूस आहे ना तो कुठेही असेल, आपण म्हणू हा इकडे आहे माणूस, म्हणजे मी आता इथे आहे.
हो हो हो
आता ह्या क्षणाला माझ्यासमोर काही ना काहीतरी उद्दिष्ट आहे, आणि ही मी हा असा बाण काढला.
बरोबर. हो.
तुला दिसेल की या रेषेवरती या बाणाचा काही भाग वर गेलाय, काही भाग खाली आलाय.
काही भाग. हो.
प्रत्येक क्षणाला मी जे करतोय त्याच्यासाठी एक महत्वाची गरज असते की मला तपशिलात जायचं असतं, डिटेलमध्ये जाणं.
हो.
काही काही गोष्टी असतात ना त्याच्या डिटेलमध्ये जाणं आवश्यक असतं, तपशिलात जाणं आवश्यक असतं, बरोबर.
हं, हं. हं. हं.
आणि काही काही गोष्टी असतात ना तिथे मला कल्पकता वापरायची असते.
हं, हं.
आत्तापर्यंत मला जो अनुभव आला त्या अनुभवाचं शहाणपण वापरायचं असतं.
हो हो.
तर आता वरती जाणारा बाण म्हणजे कल्पकता आणि शहाणपण, आणि खाली असलेला भाग म्हणजे तपशिलात जाणं, खोलात जाणं.
कल्पकता, शांत. हो. हो हो.
तर मला काय करावं लागतं,
म्हणजे खाली खालचा भाग म्हणजे जाणून घेणे.
हा, किंवा तपशिलात जाणं, डिटेलमध्ये जाणं, खोलात जाणं, म्हणून ते खाली आहे.
हां हां, डिटेल्स. हो हो हो.
आणि इथे कल्पकता ही आकाशाकडे जाणारी आहे.
हं. कशाकडं? हो हो.
आता हा जो बा हा जो बाण आहे ना, हा प्रत्येक टप्प्याला असा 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 सरकत जाईल, बरोबर आहे.
हो हो हो.
आणि हा जेव्हा असा सरकत सरकत जाईल त्यावेळेला प्रत्येक टप्प्याला हा बाण बदलत जाईल बघ. कधी तपशिलात जाणं वाढेल, कधी अनुभवाचं शहाणपण वाढेल, कधी कल्पकता वाढेल, कधी दोन्ही थोडे कमी होतील.
हं. हो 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 होत. हां.
पण प्रत्येक क्षणाला जर मी असं केलं तर त्याला काय म्हणतात की माझा पर युनिट टाइम फोकस.
हं. हं, हं, हं. हो
म्हणजे फोकस याचा अर्थ की मी तिथे माझं चित्त लावलेलं आहे, आणि पर युनिट टाइम म्हणजे प्रत्येक क्षणाला.
हो.
हे जर मी करत गेलो तर मग काय होतं माहिती आहे का, थोड्या वेळात माझं जास्त काम होऊ शकतं.
हो.
जास्त म्हणजे फक्त क्वांटिटीने नाही, तर थोड्या वेळात माझं जास्त क्वालिटीचं काम, जास्त चांगल्या दर्जाचं काम होऊ शकतं.
हो हो. काम, क्वालिटी. हो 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 हो.
म्हणून ना कळायला
पण त्या दोन्ही गोष्टीचा वापर करण्यात आला तर म्हणजे
तर की कधी तपशिलात जायचंय, कधी शहाणपण वापरायचंय, हां, कधी कल्पक विचारांची आवश्यकता आहे, कधी नाही, कधी शिस्त पाहिजे नियोजनातली, कधी कलात्मकतेमधली उत्स्फूर्तता पाहिजे.
आणि हां हां. हो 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 हो. हो, हो, हो.
हे मी जेव्हा प्रत्येक क्षणाला स्वतःला समजावत जातो, तेव्हा मी प्रत्येक क्षणापासून शिकत जातो.
हं. हो, हो, हो.
म्हणजे एकाच वेळी मी क्षणाचा उपयोग माझ्या उद्दिष्टासाठी पण करत असतो आणि त्याच वेळेला त्या क्षणाचा उपयोग मी शिकण्यासाठी पण करत असतो.
हो, हो. हो.
हं. या पद्धतीने जर आपण गेलो ना, तर आपलं जे Time management आहे, हं, त्या टाईम मॅनेजमेंटचं आपल्यावरती ओझं होत नाही.
हं. हं, हं.
म्हणजेच काय, कुस्ती होत नाही.
कुस्ती होत नाही. बरोबर आहे. हो. कुस्ती टाळायची असेल तर ह्या दोन गोष्टी असणं गरजेचे आहेत.
कुस्ती टाळायच्या असतील तर आपल्याला कुस्त्या टाळायच्या असतील, कुस्त्यांची दंगल टाळायची असेल तर तर आपल्याला आळसही आखायला पाहिजे.
कुस्ती दंगल. हां, म्हणजे एकाची कुस्ती चालू असताना आपण दुसऱ्यावर पण लादतो ती कुस्ती. आपल्याबरोबर आपल्या घरचे कुटुंबातले पण फरफटत जातात.
अगदी बरोबर.
हं.
म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये कुस्तीची दंगल चालू असते.
दंगल चालू असते. हो.
हां, सकाळी कुठच्याही घरी जा आणि बघा, हां, सगळ्यांची वेळेबरोबर कुस्ती चालू असते.
हो. हो. हो, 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 हो.
असते की नाही? हां, पण ते आपल्याला टाळण्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे, काम सोपवणं.
हं. हो. हो, हो, हो.
हं, मी जर म्हणालो ना, सगळ्या वेळेचा वापर मीच करणार, सगळं काम मलाच जमणार, तर काय होणार नाही रे.
हं. हं, हं, हं. नाही होणार. बरोबर आहे.
म्हणून आपल्याला कामाची आखणी करताना कोणती कामं मी करण्यासाठी आहे, कोणती कामं सोपवण्यासाठी आहेत, ते लक्षात घेतलं पाहिजे.
हं. हो, हो. हं. हो, हो, हो.
हं?
बरोबर.
त्यासाठी काय करायला हवं? तर मला काम सोपवायचं आहे तुला.
हां, म्हणजे मॅनेजमेंट करता माझं माझं मॅनेजमेंट करता आलं पाहिजे, व्यवस्थापन माझ्या कामात.
हां, माझं हां, पण कसलं व्यवस्थापन?
हं.
तर मला जर तुला काम सोपवायचं असेल, तर माझी क्षमता लक्षात घेतली पाहिजे, तुझी क्षमता लक्षात घेतली पाहिजे.
बरोबर. हो, हो. हो, हो, हो.
हं?
बरोबर.
माझा तुझ्यावरती असलेला आणि तुझा माझ्यावरती असलेला विश्वास लक्षात घेतला पाहिजे.
बरोबर. हो, म्हणजे मी काम सोपव ज्याच्यावर सोपवतोय त्याच्याविषयी मला विश्वास असणं गरजेची गोष्ट.
आणि त्यालाही माझ्याविषयी असणं आवश्यक आहे, एकमेकांचा विश्वास.
त्याला हो, एकमेकांना. हो. हो.
तिसरा महत्त्वाचा भाग आहे की आपल्या समान उद्दिष्टाबद्दल या दोघांच्याही मनातली निष्ठा किती आहे.
हं. बरोबर.
म्हणजे क्षमता, विश्वास आणि निष्ठा या तीन गोष्टींवरती आपण कामं सोपवतो.
निष्ठा. बरोबर.
हं?
हो, हो.
आता सोपवण्याची जी अगदी आदर्श पद्धत आहे, ती आदर्श पद्धत काय आहे की माझा तुझ्यावर इतका विश्वास आहे, तुझी निष्ठा माझी निष्ठा सारखी आहे, तुझ्या क्षमता माझ्या क्षमता एकमेकांना जोडलेल्या आहेत, तर मी तुला हे काम दिलं आणि तू ते कर, मी त्याच्याकडे परत वळून सुद्धा पाहणार नाही, इतका विश्वास आहे मला.
हो. हो. हो, हो. हो. पाहणार. बरोबर आहे. हो. हो, हो.
ही ना पहिली पद्धत झाली बघा सोपवण्याची.
हो, हो, हो. हो, हो.
सगळ्या माणसांना असं सोपवून चालत नाही.
नाही.
बरोबर.
काही माणसं असतात त्यांना काम सोपवावं लागतं आणि नंतर त्याची क्रमाक्रमाने पाठराखण करावी लागते.
हं. हं. हो, हो सर.
हं. आणि त्याला आधीच सांगावं लागतं, की मी तुला आत्ता हे काम दिलंय, आठ दिवसांनी आपण परत बघणार आहोत हां, किंवा महिन्यांनी तुम्हाला हे सादर करायचं आहेस किंवा माझ्यासमोर ठेवायचं आहेस हां.
हां. हं. हो, हो. हो, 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 हो.
ही पाठराखण आहे. आणि सगळ्यात प्राथमिक अ, शैली कुठली?
हं.
तर पाठी लागून काम करून दे घेणे.
हो, हो, हो.
म्हणजे ते सोपवणं नावाचं. हं.
बरोबर, बरोबर आहे. हो. असं आम्हाला शेतकऱ्याला लय वेळोवेळी अनुभव येतोय.
पण त्या व्यक् हं.
आता पेरणीच्या टायमाला ज्यावेळेस आम्ही तिफन भरायला जातो ना सुताराकडं, तर सुताराकडं आपण तिफन घेऊन गेले का तिथंच बसावं लागतं.
हं. हं.
चल हे कर.
हं.
म्हणजे नाही तर ते काय करतो तेव्हा आपल्याला जर म्हणला हा करतो तुम्ही या फिरून, आपण असं पाठ फिरवली की ते दुसऱ्याचं घेतो.
म्हणजे हे समजलं पाहिजे, की पाठी लागायची पण काही ठिकाणं असतात.
हं. हो, हो, हो.
काही ठिकाणी पाठ राखण करून चालतं.
हो, हो, हो.
हं. पण काही आपली कामं असतात ना, की तिथे आपण सांगतो, की चार दिवसांनी, पाच दिवसांनी या.
हो, आता बँकेसारखं नाही का ठिकाण. आता जर चांग जर समजा चांगला जर साहेब असेल आणि आम्ही आता क्रॉप लोनला जर गेलो तर तो आपल्याला निश्चित तारीख सांगतो की तुम्ही सोमवारी या, तुमचं काम झालं म्हणून समजा.
हां.
पण चांगला असेल तर. हो, हो.
चांगला असेल तर. हां, म्हणजे शेव विश्वास.
म्हणजे विश्वास. हो.
करेक्ट. बघा हे तिन्ही अ, आपण जे घटक म्हणालो ते महत्वाचं.
हो. हो.
आणि कधी-कधी आपण निर्धास्तपणे एखाद्या माणसावरती ते काम सोपवू शकतो.
बरं.
हं.
हो, हो.
आता जेव्हा आपण निर्धास्तपणे सोपवतो ना, तेव्हा त्या समोरच्या माणसाबद्दलची आपली खात्री काय असते माहिती आहे का?
हो, हो. हं.
की त्याला प्राधान्य कशाला द्यायचं ते कळलंय.
हो, हो.
हं.
बरोबर.
आणि तो बरोबर सिक्वेन्समध्ये ते काम करणार आहे.
बरोबर.
हा विश्वास मला लागतो.
बरोबर. हो.
त्याला इंग् अ, मराठीत काय म्हणतात? अग्रक्रम म्हणजे प्राधान्य. हं.
हो, हो.
आणि त्याचबरोबर उचित क्रम. उचित क्रम म्हणजे सिक्वेन्स.
हो, हो, हो.
बऱ्याच वेळेला ना लोकांना प्राधान्य कळतं, पण सिक्वेन्स कळत नाही, उचित क्रम कळत नाही.
क्रम.
आता उचित क्रम म्हणजे काय, की मला जर भात खायला हवाय, हं, आणि तो भात करायचा आहे मला, तर ना मला पहिल्यांदा काय करायला पाहिजे, की तांदूळ निवडायला पाहिजे.
बरोबर. हो, हो. हो. हो, बरोबर.
मग मला भांडं घेतलं पाहिजे, मग त्याच्यात पाणी टाकलं पाहिजे, मग पाणी उकळलं पाहिजे, मग त्याच्यात तांदूळ टाकले पाहिजेत.
बरोबर. हो. हो, हो.
या सिक्वेन्सनेच ते काम व्हायला पाहिजे ना.
बरोबर आहे. हो, हो.
म्हणून जो सिक्वेन्स आहे तो बारकाईने मी जितका व्हिज्युअलाइज करीन, डोळ्यासमोर आणेन, तितकं ते चित्र माझ्या डोळ्यासमोर सुद्धा स्पष्ट होतं.
हो, हो. बरोबर आहे. हो. हो, हो.
आणि इतरांना सोपवताना मी जर त्या दृश्य स्वरूपात त्यांना सोपवलं तर त्यांना सुद्धा ते चांगलं कळतं.
हो. बरोबर. हो. बरोबर.
एवढंच नाही तर मी जे दृश्य त्यांना दाखवतोय त्याच्यामध्ये त्यांच्या क्षमतांप्रमाणे ते काही सुधारणा सुद्धा सुचवू शकतात.
बरोबर. हो,
जेणेकरून सगळ्यांच्या वेळेचा सदुपयोग होईल.
हो, हो, हो.
आणि
म्हणजे ते मग याचा अर्थ ते काळ सुसंगत, म्हणजे काळाच्या बरोबर चालणे, की जर काही सूचना केल्या आणि सुधारणा सुचवल्या तर.
बरोबर. आणि काळाच्या सुसंगत चालणं कसं महत्वाचं आहे बघ, की आजच्या काळामध्ये एकट्यानं करायच्या गोष्टी कमी-कमी होत आहेत.
हं. हो, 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 हो.
कारण एक काम करण्यासाठी इतक्या क्षमतांचे लोक एकत्र येणं महत्वाचं आहे.
हो, हो.
हं? त्यामुळे त्या वेळेकडे फक्त व्यक्तिगत वेळाचं नियोजन असं पाहता येत नाही.
नाही, बरोबर.
ते ना सामूहिक वेळाचं नियोजन असतं.
बरोबर, बरोबर.
ते फक्त व्यक्तीच्या वेळाचं नियोजन नसतं, तर त्या सामूहिक वेळाचं.
बरोबर.
म्हणून मॅन अवर्स असं ना सगळ्या कारखान्यांच्या मध्ये, इंडस्ट्रीमध्ये ना, how many man hours.
हं, हं. हो, हो, हो. हो, हो, हो.
हं. तर ते ॲक्चुअली जसं मॅन अवर्स असतं, तसं ते मेन अवर्स पण असतं.
हो. बरोबर.
<chuckles> हां, म्हणूनच समयाच्या वेळेच्या नियोजनामध्ये एकत्रितपणे नियोजन किती चांगलं, हे घरापासून दारापर्यंत सगळीकडे खूप महत्वाचं आहे.
हो, हो, हो. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर, बरोबर. बरं सर, अ, हे महानगरामध्ये जे समजा अ, नऊ वाजता एखादी गाडी असते कंपनीला जाण्यासाठी, तर त्या गाडीवाल्यानं त्याच्या गाडीचं नियोजन नऊ वाजताचं केलेलं असतं. पण हे ते बाकीच्यांसाठी ना, की त्यांना सोयीचं जावं, त्यांना नऊ वाजता ते सगळे एकत्र आले की सगळ्यांना मिळून अ, त्या कंपनीपर्यंत जाता यावं, म्हणजे सगळ्यांच्या वेळेचं नियोजन तशा अर्थानं, अशा अर्थानंच होईल का ते?
बरोबर आहे. पण आता त्याच्यासाठी तो जो ड्रायव्हर आहे ना, त्याला काय नियोजन करावं लागेल, नऊ वाजता एके ठिकाणी ती बस आणायची आहे.
हं, हां. उभा करणे. हो.
तर ना तो स्वतः गॅरेजमध्ये कधी जाणार?
हो. हो, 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 हो.
हं? इथपासून त्याच्या नियोजनाला सुरुवात होते.
सुरुवात होणार. हो.
जे बसणारे लोक आहेत, त्यांना काय नियोजन करायला पाहिजे?
हो, हो. की आठ वाजल्यापासूनच.
की जे स्टॉप्स आहेत त्या ठिकाणी ती-ती माणसं कधी येणार?
हो. कधी येणार? बरोबर आहे.
हं.
हो.
म्हणजे इथे एकाच्या वेळेच्या नियोजनाबरोबर सर्वांच्या वेळेचं नियोजन लावलं गेलं की नाही?
लावलं गेलं. हो, हो.
हं.
हो.
आणि म्हणून आपल्याला नेहमी स्वतःचा वेळ आणि दुसऱ्याचा वेळ हं, ह्याची सांगड घालणं खूप गरजेचं असतं.
बरोबर. हो, हो.
त्याचप्रमाणे ना, आपल्याला या वेळेमध्ये कोणते अडसर येणार आहेत, हं, त्याची आखणी जर आधीच केली, की ना मला आज डॉक्टरांच्याकडे जायचंय आणि तिथे मला एवढं बसावं लागणार आहे.
हं, हं. हो. हो. बरोबर. हो.
आज मला स्टेशनवर जायचंय आणि तिथे गाडी कदाचित लेट होऊ शकते, तिथे मला एवढं बसायला लागू शकतं.
लेट होऊ शकतो. हो, किंवा मग ड्रायव्हरनं असं समजा की मा हे हे टायर पंक्चर व्हायला आलेलं आहे, जरा घासलेलं आहे. एखाद्या वेळेस मला स्टेपनी सोबत बी ठेवणं गरजेचं आहे.
हां. म्हणजे काय, की ज्या येणाऱ्या अडचणी आहेत, त्या मी जर आधीच लक्षात घेतल्या, तर त्यावेळेला काय करायचं याचे पर्याय मी आधीच शोधू शकतो.
हं. हं, हं. हो, हो.
हं. म्हणून वेळेच्या नियोजनामध्ये येणाऱ्या अडचणी कोणत्या, ह्याचं भान ठेवणं महत्त्वाचं. आणि तशा अडचणी आल्या, उशीर निर्माण करणाऱ्या, हां, तर आपण काय-काय करणार आहोत, हे जर आपल्या मनात नसेल ना पक्कं, तर आपली खूप चिडचिड होते.
हो, हो, हो. हो. हो, हो, हो.
म्हणून अमुक ठिकाणी मला
म्हणजे ठिपके नीट नसतील तर ते हे येणार नाही, कलाकृ म्हणजे कलाकृती येणार नाही.
हां, बरोबर आहे. आणि ते ठिपके तेवढेच हवेत, असा जर माझा हेका असेल ना, तर मला त्रास जास्त होतो.
तेवढेच हवेत. बरोबर. हं. अच्छा. हो, हो.
हं.
बरोबर.
म्हणून नेहमी उशीर आणि अडचणी यांची जाणीव ठेवून त्याप्रमाणे नियोजन करणं, की त्या वेळात मी काय करणार आहे?
हं. हो. हं.
हं.
बरोबर.
हा सुद्धा वेळेच्या नियोजनाचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. हं.
बरोबर, बरोबर.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, की माझ्या वेळेचं नियोजन हे प्रत्येक वेळी परफेक्ट होईल असं नाही.
हं. नाही. बरोबर.
स्वतःला मार्जिन देणं.
हं, हं.
त्याचप्रमाणे माझ्याबरोबर काम करणारे जे असतील, त्यांच्या मनातला हेतू कितीही चांगला असेल, तरी ते प्रत्येक वेळेला शंभर टक्के तसं करू शकतीलच असं नाही.
हं. हो.
याचा अर्थ दुसऱ्यांनाही थोडी मार्जिन देणं.
हो, हो.
वेळेची, काळाची, हां, हे मला लक्षात ठेवायला लागतं.
बरोबर. हो, हो. हं, हं.
स्वतःलाही मार्जिन दिली पाहिजे, दुसऱ्यांनाही मार्जिन दिली पाहिजे.
आणि दुसऱ्याला पण. बरोबर. हो.
आणि तरीही मला आग्रह धरायचा आहे, की माझ्या वेळेचा उपयोग हा जास्तीत जास्त प्रॉडक्टिव्ह म्हणजे उत्पादक तर व्हायला हवाच.
हं. हं. हो.
पण त्याच्यामधून मला शिकायलाही मिळायला हवं.
हो, हो.
आणि माझ्या मनामध्ये जितक्या होईल तितक्या पण सकारात्मक भावना सुद्धा निर्माण व्हायला हव्यात.
बरोबर, बरोबर.
अडचणीचं काम करत असताना सुद्धा, अडचणीचं असेल, धोक्याचं असेल, मी जर माझ्या मनामध्ये त्या प्रोसेसमधून म्हणजे त्या प्रक्रियेमधून जर चांगल्या भावना तयार करू शकलो, तर अर्थातच तो वेळ कधी गेला हे मला कळणार नाही.
कळणार नाही. बरोबर.
एवढ्या सगळ्या गोष्टी मला लक्षात घेतल्या पाहिजेत, तर मला वेळ कारणी लागला असं म्हणता येईल.
हो, हो, हो.
आणि मग वेळेच्या नियोजनाची सवय लागली, तर खरं म्हणजे आपण घड्याळावरचं आपलं परावलंबन कमी करू शकतो.
हं. हो, बरोबर.
म्हणजे घड्याळाला आपण शिक्षक म्हणून न वापरता घड्याळाला आपण फक्त मार्गदर्शक म्हणून वापरू शकतो.
बरोबर. मग त्याची गरज कमी होते.
हां, त्याची गरज कमी होते नाही, योग्य गरज करू शकतो आपण त्याची, योग्य ठिकाणी त्याला ठेवू शकतो.
हळू-हळू. हां, योग्य ठिकाणी. हां, म्हणजे अति अतिरेक न नसेल त्याचा.
म्हणून लहानपणी एक कविता होती, आजीच्या जवळी घड्याळ कसले आहे चमत्कारिक.
हं, हं.
हं.
वाह!
ती जी कविता होती ना, ती कविता काय होती, की त्या आजीला ना त्या समय नियोजनाची, वेळेच्या नियोजनाची सवय लागली.
हं. बरोबर, बरोबर.
त्यामुळे ना तिला नैसर्गिकपणे कधी कोणत्या गोष्टी कळाय करायच्या याची जाण, त्याचं भान हे तिच्याकडे ऑलरेडी आहे.
हं. हो, हो. हो. हो, हो, हो.
हे जेव्हा समजतं, तेव्हा ते समय नियोजन किंवा वेळेचं नियोजन हे सहजपणे व्हायला लागतं.
बरं.
बरोबर.
आणि हा सहजपणा आपल्या अंगी यायला सराव हवा.
हो सर, हो. सराव आणि भान.
तरच ते. तर ह्या ह्या गोष्टी आपल्याला हव्यात हे आपल्याला आता लक्षात आलं.
बरोबर.
तेव्हा आपण आता अशी अपेक्षा करूया की आपले सगळे शेतकरी मित्र हं, मनगटावरचं घड्याळ, भिंतीवरचं घड्याळ आणि मनातलं घड्याळ या तिन्ही ठिकाणचा टाईम ओळखायला लागतील आणि मॅच करून घेतील, तर त्यांची रांगोळी छान नक्षीदार बनेल.
हो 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 मनातलं घड्याळ, बरोबर. हो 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 आणि मॅच करून घेतील ते. <chuckles> बरोबर. छान नक्षीदार बनेल. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडं म्हण आहे की तिळभर हुकलं तर इळभर हुकत आहे. आणि हे जर इळभर हुकून द्यायचं नसन तर तिळभर सुद्धा चुकून द्यायचं नाही. आणि त्याच्यासाठीच आपल्याला वेळेचं नियोजन असणं खूप गरजेची गोष्ट आहे. वेळ अतिशय महत्त्वाची आहे. आपण बघतो ना की वापसा झाल्यावर वेळीच जर नीट पेरणी केली, लावणी केली तरच बियाणं चांगलं रुजतं. वेळेवर रोग पडला, रोग पडायच्या अगोदर आपण जर त्याची त्याचं निरीक्षण केलं, आपल्या जर थोडी कुणकुण जरी लक्षात आली की याच्यावर हा रोग पडायला आहे आणि आपण जर टायमिंगवर जर फवारणी केली तर ते पीक जोमदार येतं. अगदी पीक काढणीच्या वेळीही आपल्या लगेच लक्षात येतं की आता याची काढणी केली पाहिजे. हे जे वेळेचं नियोजन असतं ना ते आपल्याला पुढं घेऊन जातं आपल्या उद्दिष्टापर्यंत, आपलं जे ध्येय आहे, जे काही आपल्या ॲव्हरेजचं ध्येय असतं त्याच्यापर्यंत. पण हा वेळ खूप महत्त्वाचा आहे मध्ये मध्ये जाणारा, आणि त्याच्याशी जर आपण सुसंगत वागलो आणि गुरुजी म्हणले तसं घ भिंतीवरचं, मनगटावरचं आणि मनातलं घड्याळ जर आपलं पीठ असन आणि करेंगेन करून ते लहान लहान लेकरं कसे आपले शाळात जाताना ऐनवेळी जायच्या अगोदर होमवर्क करीत बसलेले असतात, म्हणजे रविवार सगळा खेळण्यात घालतेत आणि सोमवारी सकाळी सकाळी होमवर्क करीत बसतेत. आपल्याला तसं लहान लेकरासारखं नाही करायचं, आपल्याला त्यांना पण सांगायचं आहे की वेळेचं नियोजन नीट करा. वेळ म्हणजे किती महत्त्वाचा आहे हे तर आपण सगळे जाण जाणतोच आहोत. तर आपल्याला परत पुढच्या भागामध्ये पण भेटायचं आहे.